नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्राच्या पर्यावरण मंत्री स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या कन्या कधी काय बोलतील याचा भरोसा नसतोय. त्यांच्या कथनी आणि करणीमध्ये प्रचंड तफावत दिसते. आणि काल परवा ते सहज बोलून गेल्या की म्हणजे जर गोपीनाथराव मुंडे यांच्यावर प्रेम करणारे एवढे माणसं आहेत की ते सगळे एकत्र केले तर एक मोठा पक्ष होऊ शकतो. भाग्य महाराष्ट्राचं की साहेबावर प्रेम करणारे एवढे लोक आहेत हे पंकजाताईला लक्षात आलं. पण जे प मुंडे साहेबाच्या जवळचे होते त्या सगळ्यांना कसं दूर करता येईल आणि मुंडे साहेबाचं वागणं म्हणजे सात बाय चोवीस म्हणजे आठवडा पूर्ण आणि चोवीस तास कधीही फोन करणार, लोकांना भेटणार, आलेल्या विजिटर्सना भेटल्याशिवाय न जाणार. आणि यांच्याकडे जर बघायला गेलं तर ताई येत आहेत, वरून येत आहेत, येत आहेत म्हणायचं आणि लगेच पी ए सांगणार की ताई मागच्या तिकडनं गेलेल्या आहेत अचानक बैठकीला. शेवटी साहेबाच्या नावावरची माणसं ही फार मोठ्या प्रमाणात, फार मोठ्या अपेक्षेनं पंकजाताईकडनं म्हणजे अपेक्षा करत होत्या की निश्चित ताईच्या पावलावर पाव साहेबाच्या पावलावर पाऊल ठेवून ताई काम करतील. पण शेवटी साहेबाचं दातृत्व, साहेबाचं नेतृत्व, साहेबाचं कर्तृत्व, लोकांच्या सुखदुःखात धावून जाणं, छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याला सन्मान देणं आणि त्यामुळं लोक अक्षरशः हजारोच्या संख्येनं मुंडे साहेब इकडनं जाणार म्हणलं तरी असायचे. दुर्दैव महाराष्ट्राचं, दुर्दैव महाराष्ट्रातील अठरा पगड जातीच्या कार्यकर्त्याचं की मुंडे साहेबाचं अकाली निधन झालं. आणि पंकजाताई मध्ये मध्ये म्हणायच्या की मी लोकांच्या मनातली मुख्यमंत्री आहे. खरं म्हणजे आपण विलासराव पाहिले, वसंतदादा पाहिले, सुधाकरराव नाईक पाहिले, वसंतराव नाईक पाहिले, शरद पवार पाहिले की कार्यकर्त्यांना सन्मान देणारे, कार्यकर्त्यांना भेटणारे आणि कुठलाही त्यांच्याकडचा पी ए आगाऊपणा न करणारा. पण ह्यांचा पी ए मात्र परळीचा तो कुलकर्णी, काय मी मागे एका लेखामध्ये लिहिलं होतं की गाडी खालून चालणाऱ्यांनी गाडीच मी चालवतोय असं समजायला नको. ही तक्रार अनेक आजी माजी आमदार अशोक शेठ सामंत स्वर्गीय किंवा अनेक लोकांनी सांगितलं काय. आणि साहेब म्हणजे कार्यकर्त्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळणारं, कुबेरासारखं मदत करणारं. ठीक आहे ताई, लोक काही जन्माला येतात म्हणजे तुमच्याच पैशावर जन्माला येतात असं नाही, पण कार्यकर्त्याला कार्य करण्याची संधी दिली पाहिजे, कार्यकर्त्याचा सन्मान केला पाहिजे आणि कुठंतरी पर्यावरण खराब होईल असं काहीतरी बोलण्यानं लोक लगेच सुरू झालं मीडिया की नेमकं पंकजाताईच्या मनात काय चाललंय, याच्यामुळं पर्यावरण खराब होत चाललंय त्यांच्या बोलण्यानं. मुळात आमचं काही कुणी, आम्ही कधी आयुष्यात कुठल्याही मंत्र्याकडं, आमदाराकडं, खासदाराकडं बदली, भरती, नोकरी या प्रकरणात कधीच भेटलो नाही. मला आठवतंय Dhananjay munde यांना मुंडे साहेब असतानाच एकदा भेटलेलं, त्यानंतर एक दोनदा ऑफिसला घरी जायचा योग आला, पण त्यांना मात्र भेटण्याचा कधीच योग आला नाही. लोकांच्या खूप पंकजाताईकडनं अपेक्षा होत्या, त्यांनी लोकांना भेटावं, बोलावं, कार्यक्रमाला यावं, पण दुर्दैवानं तसं घडत नाही. उगाच काहीतरी बोलायचं, बोलाचा भात बोलाची कडी म्हणल्यासारखं की म्हणे लोक आता मुंडे साहेबावर प्रेम. अहो मुंडे साहेबावर प्रेम करणाऱ्याचे तुम्ही दोर कापण्याचं फार मोठं काम तुम्ही केलेलं आहे. आम्ही नाव घेऊन बोलणार नाही, पण असंख्य लोकांना दूर ढकलण्याचं काम. आणि मग parli असो, मुंबई असो, म्हणजे लोक भेटायला येतात तर भेटायचं नाही, बोलायचं नाही, दुर्लक्ष करायचं आणि तार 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 निघून जायचं, असेही प्रकार घडतात. आणि चहापेक्षा किटली गरम काय, मग असे पिये जेव्हा दिसतात तेव्हा कार्यकर्त्यालाही कंटाळा येतो. मी अनेक कार्यकर्त्याला परळीच्या, Beed च्या, अंबाजोगाईच्या, महाराष्ट्रातल्या अनेकाला बोललो, नेत्याविषयी आदरयुक्त भावभक्ती असावी, आदरयुक्त भीती असावी. ताई आपण हे जे बोललात फार चांगलं बोललात, फार मस्त बोललात, पण तो प्रेमाचा धागा, तो प्रेमाचा दुवा, ती कार्यकर्त्याची श्रद्धा निष्ठा राहण्यासाठी कार्यकर्त्याचं आपल्या वागण्यातून श्राद्ध तर होणार नाही ना, हे पाहणं गरजेचं आहे. आणि नको त्यावेळी भलत्याच वेळी भलतंच बोलणं काय, हे सुद्धा असता कामा नये. असो, ताई बोलल्या, त्या ताई आहेत, त्यांना घाई झालेली आहे मुख्यमंत्री व्हायची, पण कदाचित त्याचं कारण काय, त्यांच्या मनात काय, कहीं पे निगाहे कहीं पे निशाणा असू शकतं, पण ताई चुकीच्या वेळी चुकीचं बोलल्या हे मात्र धाडसाचं ठरणार नाही. आणि गोपीनाथरावजी मुंडे म्हणजे काय फक्त मुंडे कुटुंबियाची प्रॉपर्टी नाही. माझ्या मराठवाडा नेत्याच्या कार्यक्रमाला गोपीनाथराव मुंडे मुंबई दिल्लीवरनं स्पेशल विमानानं आले होते. म्हणजे कार्यकर्त्याला प्रेम देणारे, रात्री अपरात्री सहकार्य करणारे, अशा प्रकारचा त्यांचा स्वभाव होता. सगळ्याच गोष्टी पैशावर होत नसतात, पण किमान बोलणं तरी राहावं, भेटणं तरी राहावं, लोकांचं घराणं ऐकून तरी घ्यावं. लोक मुंबईला जातात, थांबतात, तो भारी पी ए जो आहे तो तर the great हिरोच असल्यासारखा आहे. आणि अशा एका परिस्थितीत पंकजाताई बोलण्यानं अनेक चर्चाला उलटसुलट उधाण आलेलं आहे. आमचा एक मित्र तर विनोदानं म्हटला की आधी होता राजा दैवयोगी झाला, आधी होता वाघ्या दैवयोगी झाला राजा, काय स्वभाव गुण जायना आणि येळकोट म्हणता राहीना. नेमकं हे कशामुळे ताई बोलल्या हे मात्र न उलगडणारं कोडं आहे. मित्र हो, या वादळात बोलणं गरजेचं आहे असं वाटलं म्हणून बोलत आहे, कारण कधी त्यांच्याकडनं काही लाभाचं करून घेतलं नाही, काही अपेक्षा नाही काय. आणि आज एका वेगळ्या दिशेला वातावरण असताना पंकजाताई पर्यावरण खराब करणारं कसं काय बोलल्या हेच कळत नाही. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.